देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड तहसील अंतर्गत महसूल विभागातील मंडळ अधिकारी आळशे यांचा एकतीस जुलै रोजी तहसील कार्यालयामध्ये सेवानिवृत्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार अजिम सरवर यांची उपस्थिती होती. सेवानिवृत्ती कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये पुरवठा नायब तहसीलदार अशोक केंद्रे, महसूल नायब तहसीलदार सुनील कांबळे, परभणी जिल्हा तलाठी संघटनेचे सरचिटणीस यशवंत सोडगीर, पेशकार दत्ताराव बिलापटे, महसूल कर्मचारी संघटना तालुका अध्यक्ष गणेश सोडगीर, तलाठी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदीप चोरघडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आपापली मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना महसूल नायब तहसीलदार सुनील कांबळे म्हणाले, तहसीलमधील मंडळ अधिकारी आळशे यांचे व्यक्तिमत्व पाहता महसूल विभागातील कोणतेही कामे करत असताना जास्तीचा वेळ देऊन कमी बोलून जास्त काम करण्याचा त्यांचा छंद होता. कोणतेही कामे करत असताना प्रलंबित कोणताही प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांचा हात कोणी धरू शकणार नाही. मितभाषी, कामातील तत्परता लक्षात घेता आपल्या विभागामध्ये दररोज जास्तीचा वेळ देऊन मंडळ अधिकारी काम करीत असल्याचे दिसून येते. यामुळे यापुढील आयुष्यात त्यांनी यापुढे काही आपले सर्व जीवन आरोग्यदायी एकदा छंद जोपासत दैनंदिन जीवन कुटुंबामध्ये व्यस्त राहून समाधानी जीवन जगावे. सेवानिवृत्ती कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी, नागरिक त्यांच्याबरोबरच पत्रकार बांधव उपस्थित होते. या प्रसंगी निसर्गप्रेमी ॲडव्होकेट उत्तम काळे व राठोड यांनी वृक्ष लागवडीसाठी रोपवाटिका देऊन मंडळ अधिकारी आळशे यांचे स्वागतही केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण कुलकर्णी यांनी केले तर आभार तलाठी भंडारी यांनी व्यक्त केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.